रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, मन लागेना राधेचं. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुणी दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुणी दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुणी दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुणी दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहुणी दारात. राधा झाली हैराण तिचा हरीकडे ध्यान, राधा झाली हैराण तिचा हरीकडे ध्यान, वेड लावले राधेला त्या सावळ देवान, वेड लावले राधेला त्या सावळ देवान. हरवून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात, हरवून गेली ग त्या मुरलीच्या स्वरात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. रानमळ्याच्या सोहळ्यात गोप गोपिका मळ्यात, रानमळ्याच्या सोहळ्यात गोप गोपिका मळ्यात, कृष्ण रोखीतो गोपाळा भरला राधेच्या डोळ्यात, कृष्ण रोखीतो गोपाळा भरला राधेच्या डोळ्यात. ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळच्या पोरात, ब्रह्म पाहिला राधेन त्या गोकुळच्या पोरात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात, मन लागेना राधेच राधा राही विचारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात, वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात.
झाली गोकुळी बदनाम प्राण सखा तो घनश्याम. झाली गोकुळी बदनाम प्राण सखा तो घनश्याम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. श्याम सुंदर गिरिधारी तिच्या मुखामध्ये नाम. हरी पिसार फुलवितो तिच्या मनात मोरात. हरी पिसार फुलवितो तिच्या मनात मोरात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. धाक घरात सासूचा ध्यास राधेला कृष्णाचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या काठेला माट घेऊन पाण्याचा. जाई यमुनेच्या. मिळे प्रेमाचा होकार राधा तुझ्या दारात. मिळे प्रेमाचा होकार राधा तुझ्या गदारात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. मन लागेना राधेच राधा राही विचारात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. वाट बघते कान्हाचे उभी राहून दारात. उभी राहून दारात. धन्यवाद.